गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरामध्ये पुन्हा एकदा उष्णतेची तलखली वाढल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. गुरुवारी सकाळी तापमानाचा पारा 34 डिग्री सेल्सिअसपर्यंत गेला. कडाक्याच्या उन्हामुळे नागरिक हैराण झाले असताना सायंकाळी ठाणे, डोंबिवली, कल्याण, नवी मुंबई तसंच ग्रामीण भागात सोसाट्याचा वारा आणि आभाळ भरून आलं. त्यानंतर 5:30 वाजण्याच्या सुमारास पावसाच्या सरी कोसळल्याने नागरिकांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळाला. ठाणे जिल्ह्यात सोमवारी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे 2 दिवसांची उष्णतेची लाट बघायला मिळाली होती. मात्र पावसामुळे जिल्ह्यातील तापमानाचा पारा किंचित कमी झाला. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.